तमाशातील नाच्यापेक्षाही जास्त सोंग करत आहे. रोहित, तू कुठे, किती वाजता एका स्टेजवर यायचे ते सांग, तिथे येतो. संजय काका पाटील यांचे आमदार रोहित पाटील यांना आवाहन. विटा ते म्हैसाळ दरम्यानच्या राष्ट्रीय महामार्गाच्या चौपदरीकरणाला दोन हजार सोळामध्येच मंजुरी मिळालेली आहे. आमदार रोहित पाटील हे खोटं बोलत आहेत. तमाशातील नाच्यापेक्षा ते ते जास्त सोंग करत आहेत. रोहित, तू कुठे, किती वाजता एका स्टेजवर यायचे ते सांग, तिथे येतो, असं आव्हान माजी खासदार संजय पाटील यांनी पत्रकार परिषदेत दिलं आहे. विटा ते म्हैसाळ दरम्यानच्या राष्ट्रीय महामार्गाच्या चौपदरीकरणाच्या मंजुरीवरून राजकारण जोरात सुरू आहे. तुमची दोन हजार सोळाची मंजुरी ही नुसती कागदावर होती, असा टोला आमदार रोहित पाटील यांनी लगावलाय. सध्याचा महामार्ग प्रकल्प हा पूर्णपणे नव्या अलाइनमेंटसह, नव्या रस्त्यासह, नव्या निधीसह, नव्या संकल्पनेतून साकारला जातो आहे, असंही रोहित पाटील यांनी म्हटलेलं आहे. आमदार रोहित पाटील यांच्या वक्तव्याचा माजी खासदार संजय पाटील यांनी समाचार घेतलाय. विटा तासगाव ते काकडवाडी फाटा पंढरपूर रोडपर्यंतचा चार पदरी रस्ता मंजूर करून घेतला, त्याला दोन हजार सोळामध्येच मंजुरी मिळालेली आहे. आमदार रोहित पाटील अतिशय खोटं बोलत आहेत. तमाशातील नाच्यापेक्षा सोंगे करणारे एवढी सोंगे ते करत आहेत. रोहित, तू कुठे, किती वाजता एका स्टेजवर येणार ते सांग, मी सर्व कागदपत्रे घेऊन येतो, असं आव्हान संजय पाटील यांनी दिलेलं आहे.
त्यांनी एक स्टेटमेंट दिलं होतं आमच्यात, लगेच मी स्टेटमेंट दिलं की एका स्टेजवर कुठं आणि किती वाजता यायचं सांग, आपण ती सगळी कागदपत्र घेऊन जातो. तमाशातल्या नाचा सुद्धा एवढं सोंग करत नाही, एवढं सोंग चाललेलं आहे आता त्यांचं. तेव्हा एकदा उघडं करूया. अरे किती खोटं, किती खोटं. तीन ते हा निघाले ना, निघाले तीन. हे बघा, तुम्हाला आता पटणार नाही, विटा टू काकडवाडी फाटेपर्यंत म्हणजे त्या पंढरपूर रोड पर्यंत चार पदरी रोड मंजूर करून घेतलाय. बायपास आम्ही तीन चार बायपास बघितले होते त्यांनी सर्वे करताना, त्यातल्या त्यात कमी कुठल्या ह्याच्यातलं जाते, नुकसान तर होतच, काही घरं थोडी येतात. कुठलंही बघितलं तिथे त्यांनी परवा आंदोलन केलं, मी बदल करून आणतो म्हणले, काहीही बदल नाही. ते मिनिट सुद्धा माझ्याकडे आहे. आणि कागदावरचा रस्ता तिकडनं नगरपासून काम होत आले, मनमाडपासून. आमचा उद्देश आहे की इकडे करण्यापाठीमागे बेंगलोर मुंबई कॉरिडॉरची सरकारची घोषणा आहे, ती हायवेला तिकडे महाग जमीन आहे, इथं व्हावा म्हणजे या परिसरात चांगलं नंदन होईल, इंडस्ट्री येतील, बेरोजगारांच्या हाताला काम लागेल. तेव्हा माझी आजची बातमी लिहा, कुठे आणि किती वाजता एका स्टेजवर यायचं एवढं सांगा.
Bureau report, S B N Marathi, Sangli.